मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पश्चिम रेल्वेवरती सोमवारी आणि मंगळवारी मेगाब्लॉक असणार आहे. गोरेगाव कांदिवली स्थानकादरम्यान हा मेगाब्लॉक आहे. 2 दिवस 4 तासांचा ब्लॉक असणार आहे. सहाव्या मार्गिकेसाठी हा मेगाब्लॉक घेण्यात येतोय. रात्री 12:30 ते सकाळी 4:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मेगाब्लॉक दरम्यान रेल्वे सेवा चर्चगेट ते अंधेरी आणि विरार ते बोरिवली दरम्यान सुरू राहणार. आज रात्री 12:30 वाजल्यापासून सकाळी 4:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. 2 दिवस 4 तासांचा हा ब्लॉक असणार आहे.
मी आज सकाळी झालो विरार स्टेशनला, पण मला अजून ट्रेनमध्ये चढता पण आलं नाही, कारण एवढी गर्दी आहे की प्रचंड गाड्याच कॅन्सल केल्या. ते रेल्वे प्रशासनाने आधीच आम्हाला इन्फॉर्म पण नाही केले की बाबा रेल्वे उद्या गाड्या चालू राहतील, न राहणार म्हणून. त्यामुळे मला आज स्वतः सध्या एमर्जन्सी फॅमिली प्रॉब्लेम होता की मला हॉस्पिटलला जायचं होतं, पण अजूनपर्यंत मी हॉस्पिटलला पोहोचलो नाही मुंबईला. रेल्वे प्रशासनाने एवढीच मागणी करतो की विरारमध्ये जाणाऱ्या मुंबईला जाणाऱ्या गाड्या अजून हे केलेल्या लवकरात लवकर, जेणेकरून माझ्यासारख्या असे इतरांचे प्रॉब्लेम आहेत भरपूर लोक, त्या लोक तर जॉबला पण नाही गेले, असे भरपूर जणांचे प्रॉब्लेम आहेत झाले आहेत, ते लवकर सॉर्ट आउट होतील.